अब्दुल लाट येथे आचार्य श्री कुलरत्न भूषणजी गुरुदेव यांच्या सानिध्यात चातुर्मास संपन्न. शिरोळ तालुक्यात अब्दुल लाट येथे गुरुपौर्णिमेचा औचित्य साधून श्रीमंती धुळाप्पा चौगुले, जन्मस्थळ जयसिंगपूर, आईचं नाव कुसाबाई भूपाल पाटील, वडिलांचं नाव भूपाल रायगोडा पाटील रायगोंडा पाटील यांना अब्दुल लाट येथे ज्ञानभूषणजी माताजी अशी दीक्षा देण्यात आली. तसेच तायवा गंगा आप्पा जमखंडी, जन्मस्थळ महेशवाडी वाडगी, आईचे नाव सत्यवा निंगप्पा शिरहट्टी, वडिलांचे नाव निंगप्पा शिरहट्टी यांना दर्शन भूषणजी माताजी या नावे दीक्षा देण्यात आली. तसेच मालुताई उर्फ मीनाक्षी धनपाल मगदूम, जन्मस्थळ अब्दुल लाट, आईचं नाव रत्नाबाई कल्लाप्पा बेडकाळे बेडक्याळे, वडिलांचं नाव कल्ला कल्लाप्पा मायाप्पा बेडक्याळे, शिक्षण चौथी यांना चारित्र्यभूषणजी माताजी या नावे दीक्षा देण्यात आली. यावेळी आचार्य श्री कुलरत्नभूषणजी गुरुदेव यांचं परम सानिध्य लाभलं. यावेळी आचार्य श्री यांनी दीक्षा घेणाऱ्या सर्व माताजींचं नामकरण करून यावेळी गावातून मिरवणूक काढण्यात आली होती. या चातुर्मासमध्ये आचार्य श्री कुलरत्न भूषणजी गुरुदेव हे मोठे व्रत करणार आहेत. यामध्ये एक दिवस आहार, एक दिवस उपवास, एक दिवस आहार, दोन दिवस उपवास, एक दिवस आहार, तीन दिवस उपवास असा चढता क्रम, एक दिवस आहार आणि नऊ दिवस उपवास आणि उतरता क्रम एक दिवस आहार, आठ दिवस उपवास, एक दिवस आहार, सात दिवस उपवास, एक दिवस आहार, सहा दिवस उपवास, एक दिवस आहार, पाच दिवस उपवास, एक दिवस आहार, चार दिवस उपवास, एक दिवस आहार, तीन दिवस उपवास आणि एक दिवस आहार, दोन दिवस उपवास, एक दिवस आहार, एक दिवस उपवास असा महापारणा अब्दुल लाट येथे करणार आहेत. संपूर्ण मनुष्य जातीच्या कल्याणासाठी प्रत्येक दिवस आपला आशीर्वाद देणार असून सर्वांनाच याचा लाभ होईल असं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. जैन धर्म हा अहिंसावादी असून जगावं जगू द्या हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून सर्वजण कार्य करणं गरजेचं आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी उपस्थित असणारे सर्व श्रावक, श्राविका, भक्त लोक मोठ्या भक्तीनं आचार्य श्रीजी त्रय आयरिका माताजींचे जय जयकार केला. चतुर्वेद संघानं अब्दुल लाट नगर समोशरण सदृश दिसून आलं. समस्त दिगंबर जैन समाज व नेमिनाथ दिगंबर जैन समाज कमिटी अध्यक्ष श्रीमान दादासू सांगावे व पार्श्वनाथ दिगंबर जैन कमिटी अध्यक्ष श्रीमान अशोक चौगुले यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. यावेळी गावातील हजारो श्रावक श्राविका उपस्थित होते. अख्तर मकानदार, अब्दुल.
ह्या वर्षी मध्यम उत्कृष्ट क्षीण तप करायचा संकल्प मी केलेला आहे. एक आहार एक उपवास, एक आहार दोन उपवास, एक आहार तीन उपवास, एक आहार चार उपवास, एक आहार पाच उपवास, एक आहार सहा उपवास, असं चढत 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 एक आहार नऊ उपवास आणि एक आहार नऊ उपवास, एक आहार आठ उपवास असं उतरती चढणं नऊपर्यंत आणि उतरती नऊ, परत एकपर्यंत यायचं. असं टोटल चातुर्मासात अठरा आहार संभावना आहे. त्याला आमच्या आगमात पारणाचं दर्जा दिलेला आहे. खरोखर अठरा रहित दोषरहित जो वीतराग भगवान आहे असा आम्हाला पण अर्हत परमेष्ठीचं पद, सिद्ध परमेष्ठीचं पद प्राप्त करून घ्यायचं आहे. ह्या पंचम कालात साक्षात पर्यायापासून आम्हाला मुक्ती नाही, आणि भावमुक्ती आज आम्ही प्राप्त करून घेऊ शकतो. हे भगवान, तुम्ही ज्या मार्गात गेलेले आहे, आचार्य शांतीसागर गुरुदेव ज्या मार्गात गेलेले आहे त्या मार्गात रत्नत्रय साधना करण्यासाठी चतुर्विध आराध आराधनाच्या माध्यमातून चार गतीपासून मुक्ती मिळवण्यासाठी हे व्रत केले जाते. आमच्या परम सौभाग्य आहे, दोन हजार दोनला अब्दुल लाटला चातुर्मास झालं होतं. आज दोन हजार चोवीसला बावीस वर्ष नंतर जो मूल नायक नेमनाथ भगवान आहे त्यांच्या पावन चरणी आणि आमच्या यावर्षी महावीर भगवंतांचं मूल नायक मंदिर कुठं आहे तिथं चातुर्मास करायचा संकल्प होतं. हे अमृत लाटमध्ये भगवान महावीर मंदिर मूल नायक आहे, त्या मंदिरमध्ये मी कळस स्थापना केलो आणि त्या दिवशी संकल्प केलो गुरुपौर्णिमापासून आम्हाला सी निष्कृत मध्यम उत्कृष्ट तप करायचं आहे. त्या संकल्पा माध्यमातूनच परम सौभाग्य मिळालं. गुरुपौर्णिमा दिवशी ज्यांनी ह्या मुनी परंपरा खंडित झालेले कं परंपरा जीर्णोद्धार केले असं महान तपस्वी गौरवोपसर्ग विधी मुनिकुल पितामह चारित्र्य चक्रवर्ती प्रथमाचार्य शांतिसागर गुरुदेवांचे सूरी बिंबाचे आचार्य परमेष्ठी बिंबाचे प्रतिष्ठापना करायचं सौभाग्य मला मिळाले. त्या दिवशीच गुरुपौर्णिमा दिवशी त्रय श्राविकांना श्रीमतींना आर्यिका दीक्षा देऊन त्यांना मोक्ष मार्ग प्रशस्त करायचं भाग्य मला मिळाले. आज चतुर्विध संघाच्या माध्यमातून मी इथं चातुर्मास चालू केलेला आहे आणि चतुर आराधना करत त्या तिन्ही माताजींचं जो लक्ष आहे संलेखनापूर्वक समाधीवरून प्राप्त करून घ्यायचं, त्या लक्ष्यासाठी आम्ही सदैव त्यांना मार्गदर्शन मोक्ष मार्गाचं उपदेशाच्या माध्यमातून आणि व्रत नियम कसं करायचं, कसं मी शरीर कृश करायचं, शरीराच्या बरोबर का कशा याने आम्ही कसं मंद करायचं, स्वात्मोपलब्धीसाठी परिणामाचं विशुद्धी आवश्यक आहे आणि स्वात्मो स्वात्माचं उपलब्धी झाल्याशिवाय शिवसौख्य सिद्धी अर्थात मोक्षाचा सिद्धी प्राप्ती होणार नाही. म्हणून परिणाम विशुद्धी स्वात्मोपलब्धी शिवसौख्य सिद्धी असं म्हटलेलं आहे. त्या शिवसौख्याची सिद्धी त्यात्रही माताजींना त्या स्त्री पर्यायाचा छेद होऊन पुरुष पर्यायात भावलिंगी होऊन मोक्ष प्राप्ती व्हावा ह्या मंगल भावनेनं त्या जीवाला मी मोक्ष मार्ग प्रशस्त करण्यासाठी उपदेश मार्गदर्शन सगळं चालू आहे. आणि हे आमच्या परम सौभाग्य आहे भगवान महावीरांचं दोन हजार पाचशे पचासवा निर्वाण महोत्सव, आचार्य शांतिसागर गुरुदेव आचार्य पदवी पदवीचं शताब्दी महोत्सव, आचार्य शिक्षागुरु राष्ट्रसंत विद्यानंद गुरुदेवांचे जन्मशताब्दी महोत्सव आणि आचार्य भगवान श्रद्धागुरु संत शिरोमणी विद्यासागर गुरुदेवांचे समाधी वर्ष महोत्सव. ह्या वर्षी आम्हाला हे मध्यम उत्कृष्ट सिंह निष्क्रित व्रत करायचं सौभाग्य मिळाले आहे. त्या व्रताच्या माध्यमातून माझं तरी आत्माच्या कल्याणचं मी पूर्ण पुरुषार्थ करत आहे. असंच प्रत्यक्ष परोक्ष रूपानं चतुर्विध संघ असू दे, भारतात आणि डाई द्वीपामध्ये कुठं कुठं साधू संत साध्वी चातुर्मास आचरण करत आहे, श्रावक श्राविका असो व्रती असो, सर्व जीवांचा साधना चांगलं व्हावा, त्यांचं लक्ष पूर्ण व्हावा ह्या मंगल भावनेनं आम्ही हे भाव व्यक्त करतो. हे प्रभू, हे महावीर प्रभू, हे नेमनाथ भगवान.